सर, आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तुम्ही जे अन्नत्याग आंदोलनात बसलेले आहेत, काय कारण काय आहे?
मी आज विभागीय कार्यालयावरती जे अन्नत्याग सत्याग्रह जे आहे त्या छत्रपती संभाजीनगर तालुक्याचे गटविकास अधिकारी माननीय मीना रावताळे साहेब मॅडम यांची विभागीय चौकशी लागण्यासाठी मी इथे विभागीय कार्यालयावर बसलेलो आहोत.
काय कशामुळे विभागीय चौकशी लावत आहे?
यांनी मागील 2 वर्षापासून माझे प्रलंबित तक्रारीच्या चौकशी समिती गठीत करून त्यांना कोणत्याही प्रकारची चौकशी आजपर्यंत केलेली नसल्यामुळे मी आज रोजी इथं त्यांची विभागीय चौकशी समिती गठीत व्हावी म्हणून या ठिकाणी मी बसलेलो आहोत.
मूळ मुद्दा काय आहे सर, तुम्ही कशासाठी तक्रार दिली?
ग्रुप ग्रामपंचायत रहाळपट्टी तांडा येथील मागील 2 वर्षापासून ग्रामपंचायती विविध योजनेतील MRGS असेल, दलित वस्ती असेल, विविध जनसुविधा असेल, पंधरायुक्त आयोग असेल, या सर्व कामामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. दलित वस्तीचं BOQ lock करून टेंडर केलेले आहेत. BOQ लॉकच्या टेंडरसाठी मी मागील 1.5 वर्षापासून पाठपुरावा करून कोणत्याही प्रकारची चौकशी करण्यात आलेली नाही.
तर या भ्रष्टाचाराबाबत आपण अधिकाऱ्यांचे पत्रव्यवहार केलेले आहे का नाही?
या भ्रष्टाचारासंदर्भात मी मागील 2 वर्षापासून सतत पत्रव्यवहार करत आहे. आता मागील एक महिन्याभरापूर्वी खाजगी मालमत्तेत शासकीय इमारत अंगणवाडी मंजूर झाली आयाबाबा तांडा येथे त्या ठिकाणी खाजगी आपल्या 100 रुपयाच्या मुद्रांवरती नोंदणी करून नोटरी आधारे ग्रामपंचायतला घेऊन ते काम चालू केलंय. ते हालाकी त्या गावाला जलजीवन योजनेचे काम मंजूर आहे, परंतु त्या ठिकाणी ठेकेदार यांनी 4 ठिकाणची जागा उपलब्ध असताना नोटरी आधारे त्यांनी ग्रामपंचायत दिली नाही आणि आज ग्रामपंचायती स्वतः एजन्सी असल्याने त्यांना बॉन्ड आधारे ती जागा काम चालू केलंय. त्या कामाची सुद्धा चौकशी करावी, कारण कायदा हा एकाला लागू नाही, कायदा समान असायला पाहिजे.
आता तुमची तक्रार जी आहे सर, ग्रामपंचायतीची आहे, गट विकास अधिकाऱ्यांची?
माझी तक्रार ग्रामपंचायतची आहे, पण ग्रामपंचायतचे समिती गटविकास अधिकारी यांच्या निगराणीखाली होती. ती समिती 2 वर्षापासून मी पाठपुरावा गटविकास अधिकारी करत असताना गटविकास अधिकारी मला टाळाटाळ करल्यामुळे त्यांनी चौकशी समितीला कोणताही हे नाही, उद्रेक नाही केला की चौकशी करावा फास्ट म्हणून. त्यामुळे मी मला त्यांची विभागीय चौकशी करावी गटविकास अधिकारी आणि उर्वरित जे रहाळपट्टी ग्रामपंचायती मी पत्रव्यवहार केलेला आहे त्यांची तात्काळ चौकशी करून अहवाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत माझा अन्नत्याग सुरूच राहील.
सर, आपलं नाव सांगा.
पूनमचंद्र रुपा चव्हाण, माजी सरपंच, ग्रामपंचायत रहाळपट्टी तांडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.